प्रत्येक पोरगी प्रत्येक आई बाबाला घनी बारकीच असती, म्हणून काय तिची बना तिचं लगीनच करायचं नाही. 30-30 40-40 वर्ष झालं पोरींचे लग्न करण झाल्यात आई बा. का तर आमच्या पोरगीला चांगलं स्थळ येईना झालंय, आमच्या पोरगीला चांगलं स्थळ आलं तरच आम्ही तिचं लगीन करून देणार. अव तुमचं लगीन झालं, तुम्हाला ती पोरगी झाली, तिच्या पण काहीतरी अपेक्षा असते. आता प्रत्येक ठिकाणी आपलंच म्हणणं लादून चालत नाही. त्या पोरगीला पण विचारा तिचं काय म्हणणं आहे. नाही, माझ्या पोरगीला चांगलं शिकवणार आहे आम्ही आणि तिच्या तिच्या पाया उभा करणार आहे. अगं बाई माझ्या आई, तिला तिच्या पाया उभा करायची गरज नाही. तुझं टकुर ताया हाय का? तुझी पोरगी ऑलरेडी तुझ्या तिच्या पाया उभी आहे, ती लग्नासाठी तयार आहे. तू मुहूर्त घालू नकोस. हा 40-40 वर्ष निघून गेल्यानंतर पोरग कसलं मिळणार सांग बघू. असं चालेल का? निम्म्या वयाची पोरं नवरा म्हणून गेल्यावरती मग संसार कवा व्हायचा त्यो? जरा डोसक्यात घ्या बायानो. आणि कनी पोरीनो तुम्ही पण कनी जे ऐकाय ते ऐका. आई बाच लग्न करायची ज्या त्या वयात लग्न करा आणि ज्या त्या गुन्ह्या गोविंदाने नांदा की तिची बना जाऊन. आता आणि मला म्हणणार गाडो घोडं लावणार मला आणि संग कर तुझ्या बाचं काय जातंय, माझ्या बाचं काय जाईत नाही, तुमचं वय निघून जातंय या. मला काय दुसरं नाही हो. आणि ते कसं आहे माहिती का, पोरांनी लग्न करायची नाही त्या थोडा फक्त पोरांच्या आयासनी सुना पाहिजे म्हणून पोरं लग्न करणार आहेत. बाकी त्यांच्या मनात कनी एवढंच तुझं लग्नाबद्दल कनी होय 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 अपेक्षाच नाही आहे. तर फक्त त्यांच्या आई मला सून मिळू दे चांगली, पासा पासा नातवंड कनी त्यांच्या पायावरती खेळून द्यात, एवढीच त्या गरीब पोरांची आशा आहे हो, अपेक्षा आहे हो. तेवढं बघा तिची पणा. <laughs> आईचं काय खरं नाही. हमरे हमरे पोरगी को शिकायला आहे, शिकाव काय करायचं करावं तिची पणा.